नमस्कार, मी उमेश धोंगडे. BAKHARLive विशेषमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माझ्यासोबत आहेत अविनाश थोरात. महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापनेचा जो काही गोंधळ सुरू आहे, गोंधळ खरं तर म्हणण्यापेक्षा ज्या अर्थानं Eknath शिंदेंनी एकूण जो काही त्यांचा अट्टहास आहे, जी काही एक प्रकारची अडवणूक त्यांच्याकडनं सुरू आहे, एक प्रकारे त्याला आपण ब्लॅकमेलसुद्धा म्हणू शकतो, अशा स्वरूपाची वर्तणूक त्यांच्याकडनं सुरू आहे. एका बाजूला ते असं म्हणतात की मी काहीच करत नाही आहे, मी 2 दिवस गावाला जायला नको का वगैरे, असं त्यांची विधान आहेत. मात्र एकूण जे चित्र आहे ते Eknath Shinde कुठंतरी या सगळ्या सरकारच्या स्थापनेच्या प्रक्रियेमध्ये कुठंतरी अडथळा निर्माण करतायत किंवा त्यांच्या मागण्या रेटण्याचा, त्या पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करतायत. अर्थात कोalition गव्हर्नमेंटमध्ये युतीचं जेव्हा सरकार असतं तेव्हा अशा पद्धतीच्या मागण्या गृहीत असतात. मात्र आपली स्थिती काय आहे, समोरच्याची स्थिती काय आहे, त्याच्यावरती ही सगळी बार्गेनिंग पॉवर ठरत असते. आत्ता नेमकं त्याच विषयात आपण बोलणार आहोत. खरोखरच Eknath शिंदेच्या मनात काय आहे, त्यांची खरंच बार्गेनिंग पॉवर किती आहे आणि त्यांनी गृहमंत्रीपद मागणं, गृहविभाग मागणं हे कितपत योग्य आहे, या विषयावर आपण अविनाशजींशी बोलणार आहोत. अविनाशजी, खरोखरच या सगळ्या याच्याकडे तुम्ही कसं बघता आणि Eknath शिंदेची ही भूमिका तुम्हाला कशी वाटते?
मला असं वाटतं की Eknath Shinde यांनी आत्ता खरं सांगायचं तर ते कुठलीही मागणी करण्याच्या परिस्थितीत नाही आहेत. विधानसभेच्या निवडणुकीचे जे आकडे आपल्याला दिसत आहेत तर त्या आकड्यांनुसार 132 भाजप मिळाले, त्यांना 5 आमदारांनी पाठिंबा दिला आहे. आणखी 10 आमदार कदाचित ते Eknath शिंदेच्या पक्षाचे सुद्धा असू शकतात, ते 10 आमदार त्यांना कधीही त्यांच्यासोबत जाऊ शकतील. आणि अशा परिस्थितीमध्ये Eknath Shinde यांनी ठीक आहे की युती होती, युती म्हणून निवडणूक लढले, परंतु काही पदं जी असतात हे पदांना फार एक महत्त्व असतं. आता गृहमंत्रीपदाच्या संदर्भात त्यांची जी एक प्रकारची म्हणजे अडवणूक ते करतायत, कुठल्याही आघाडी सरकारमध्ये मोठ्या पक्षाकडे ते गृहमंत्रीपद असतं. आता महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर Eknath Shinde हे गृहमंत्रीपद मागतायत, त्याच्या मागचं कारण जर आपण समजून घेतलं तर 2022मध्ये जे महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, म्हणजे शिवसेना शिंदे गटात फुटीनंतर जे सरकार स्थापन झालं तर त्यामध्ये साहजिकच भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष होता. भारतीय जनता पक्षाने त्यांच्या खूप जागा असूनही त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं होतं, त्याच्यामुळे ते गृहमंत्रीपद मिळालं. त्याच्या अगोदर जर आपण गेलो 2014 ते 2019 तर त्यावेळी मात्र भारतीय जनता पक्षाला 122 जागा मिळाल्या होत्या. आणि त्यावेळी सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा दिला, त्याच्यामुळे शिवसेनेला त्यांनी सोबत घेतलं नव्हतं. पण जेव्हा शिवसेना सोबत आली तेव्हासुद्धा गृहमंत्रीपद त्यांना दिलं नव्हतं. त्याच्यामुळे Eknath Shinde त्यावेळेस शिवसेनेमध्ये होते आणि त्यावेळेस सगळ्या घडामोडी त्यांना माहिती आहेत की कशा पद्धतीने डेव्हलपमेंट झाल्या होत्या आणि त्यावेळी गृहमंत्रीपदाची मागणी केली होती, परंतु ते मिळालं नव्हतं. तर त्याच्यामुळे आता त्यावेळी 122 जागा होत्या, आता 132 जागा आहेत. तर त्याच्यामुळे साहजिकच भाजपची ताकद त्यावेळीपेक्षा जास्त वाढलेली आहे. आणि तरीही ते जर मागतायत तर ह्याचा अर्थ मला असं वाटतं की ते ही अडवणूक आहे असं दिसतंय. आता त्यांना ते जे संदर्भ देत आहेत की दोन पक्ष असतील तर त्या दोन पक्षांमध्ये म्हणजे पूर्वीचं म्हणजे गोपीनाथ मुंडे 1995 साली जेव्हा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा युतीचं सरकार आलं, तर त्यावेळेस जर आपण परिस्थिती पाहिली तर त्यावेळेस भाजप आणि शिवसेना हे अगदी समसमान होते, म्हणजे अगदी काही जागांचा फरक होता. शिवसेनेने कितीही प्रयत्न केला असता तरी भाजपशिवाय त्यांना सरकार स्थापन करणं शक्य नव्हतं. तर त्यामुळे मग जेव्हा बाळासाहेब ठाकरे आणि गोपीनाथ मुंडे यांची चर्चा झाली तर त्यावेळी मग मुख्यमंत्रीपद शिवसेनेकडे आणि उपमुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद हे भाजपकडे आणि मग गोपीनाथ मुंडे झाले. त्यानंतर 1999 सालच्या निवडणुका झाल्या, तर त्यावेळी अशीच सेम परिस्थिती झाली की काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या जागाही जवळजवळ सारख्या होत्या. काँग्रेसने कितीही ठरवलं असं तरी त्यांना शक्य नव्हतं सरकार बनवणं. त्यामुळं मग राष्ट्रवादी काँग्रेसला गृहमंत्रीपद देणं आणि उपमुख्यमंत्रीपद देणं. आता गृहमंत्रीपदाचा एक म्हणजे अनुभव सांगतो, म्हणजे मी अगदी हे केले की गृहमंत्रीपद जर मुख्यमंत्र्याकडे नसेल तर खूप मोठे प्रश्न निर्माण होतात. मला अजून आठवतंय की महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते आणि दौंड जो तालुका आहे तो दौंड तालुका हा कायमच राजकीयदृष्ट्या खूप व्होल्टाईल तालुका, म्हणजे सतत तिथं म्हणजे राहुल कुल आणि रमेश थोरात यांच्यामध्ये प्रचंड चुरस, प्रचंड संघर्ष, अगदी गाव पातळीवरचा संघर्ष असा तिथे असतो. तर या संघर्षामध्ये RR Patil तेव्हा उपमुख्यमंत्री होते आणि गृहमंत्री होते. तर रमेश थोरात आणि राहुल कुल यांच्या संघर्षामध्ये त्यांनी काही काळ राहुल कुल यांची बाजू घेतली होती आणि ही बाजू घेतलेली असताना रमेश थोरात हे काँग्रेसमध्ये गेले आणि विलासराव देशमुखांच्या सोबत होते. तर विलासराव देशमुखांची दौंडमध्ये सभा झाली आणि त्या सभेत त्यांनी असा म्हणजे थेट जाहीरपणे एक मुख्यमंत्री बनला की दौंड पोलीस ठाण्याचा लिलाव झाला आहे का, म्हणजे हे जर मुख्यमंत्र्यांना असं बोलावं लागलं तर त्याची खूप चर्चा झाली. तर त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या टाळण्यासाठी मुख्यमंत्र्याकडे किंवा सगळ्यात मोठ्या पक्षाकडे हे गृहमंत्रीपद असणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
खरं तर असं बऱ्याच वेळा म्हटलं जातं की गृहमंत्री पदाशिवायचा मुख्यमंत्री म्हणजे दात काढलेला सिंह असतो.
बरोबर, हो.
त्यामुळे खरोखरच कुठलाही जवळजवळ बहुमतात असलेला पक्ष स्वतःकडे गृहमंत्रीपद असणं ही त्याची गरज असते किंवा त्याचा हक्क असतो, त्याचा अधिकार असतो, त्याचा आग्रह पण असतो. मला असं वाटतं की 132 आणि 5 जवळजवळ 100 अपक्ष आणि बाकीचे पक्ष म्हटलं तर 137 आमदारांचं बहुमत किंवा 137 आमदार आता भाजपकडे आहेत आणि ते स्वतःच्या पक्षाच्या बहुमतापासून फार तर 8 आमदार दूर आहेत. त्यामुळे त्यांचा जो आग्रह आहे तो राहणार आणि तो निश्चितपणे तो ज्याला आपण नैसर्गिक न्यायाला धरून आहे असं म्हणता येईल. मला खरं वेगळा प्रश्न विचारायचा आहे, त्यांना खरोखरच गृहमंत्रीपद पाहिजे की नगरविकास खातं टिकवण्यासाठी गृहमंत्रीपदाचं बार्गेनिंग करतायत?
मला असं वाटतं की नगरविकास खातं तर त्यांना हवंच आहे, पण त्याच्यापेक्षा काहीतरी मिळालं तर ते जास्त महत्त्वाचं. आणि तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे की नगर जर उद्या म्हणजे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये जर परंपरा पाहिली तर मुख्यमंत्री नगरविकास खातं पण स्वतःकडे ठेवतो. जर उद्या गृहमंत्रीपद पण नाही, नगरविकास मंत्री पण नाही, तर मात्र मग ते Eknath शिंदेची अवस्था फारच वाईट होईल. म्हणजे त्यांना आत्ता आणि Eknath शिंदेचा सगळा जो म्हणजे त्यांचा आत्तापर्यंतचं आपण सगळं राजकारण पाहिलं तर त्यांना महापालिका हा त्यांचा बेस आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये जवळजवळ 6 महापालिका आहेत आणि त्या 6 महापालिकांचं राजकारण आत्ता सुद्धा आपण जर पाहिलं तर Eknath शिंदेचे जे स्वतःच्या हिमतीवर असं आपण म्हणून निवडून आलेत लोक ते ठाणे जिल्ह्यात आहेत.
तर त्याच्यामध्ये ठाणे जिल्ह्यातल्या सगळ्या महापालिका किंवा राज्यातल्या म्हणजे पुण्यासारखी महापालिका असेल, उद्या मुंबई महापालिकेच्या निवडणुका होतील, तर त्यासाठी त्यांना नगरविकास मंत्रिपद पाहिजेच. परंतु ते नगरविकास मंत्रिपदचा खुंटा जो आपण म्हणतो तो बळकट करण्यासाठी कदाचित ते गृहमंत्रीपदावर हे करत असतील. पण एक जी चर्चा ऐकू येते सध्या, तर मागच्या काळामध्ये गृहमंत्रीपद जरी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे असलं तरी Eknath Shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांनी काही गोष्टी केल्या होत्या, काही बदल्यांमध्ये त्यांच्यामध्ये वाद झाले होते. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते जे वाद आहेत ते वाद, त्या वादांचा पार्श्वभूमीवर गृहमंत्रीपद आपल्याकडेच ठेवावं. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा की मुख्यमंत्री जो असतो तो मुख्यमंत्री हा सर्वशक्तिमान असतो आणि मुख्यमंत्र्याच्या हे कन्सेंटशिवाय काहीच करता येत नाही. त्यामुळे उद्या जरी गृहमंत्रीपद Eknath शिंदेकडे आलं तरी ते शेवटी कन्सेंट त्यांना मुख्यमंत्र्याचाच घ्यावा लागणार आहे.
गृहमंत्री
पण एक दुसरी गोष्ट होती, राज्यामध्ये जर कायदा आणि सुव्यवस्था टिकवण्यामध्ये पोलिसांची जबाबदारी सगळ्यात मोठी असते आणि पोलीस दलाचं मनोधैर्य जर टिकवायचं असेल तर गृहमंत्रीपद हे मुख्यमंत्र्याकडे असावं लागतं. कारण दोन पॉवर सेंटर तयार होतात. म्हणजे जर समजा एक आपण उदाहरण घेऊ की पुण्याचे पोलीस आयुक्त आहेत, तर पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी गृहमंत्र्यांना एक रिपोर्ट करायचा, गृहमंत्र्यांनी त्यांना काहीतरी एखादी गोष्ट पुढे जा म्हणून सांगायचं आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये हे करायचं.
हस्तक्षेप करायचा,
आपल्याला आठवत असेल, आपण त्या दिवशी चर्चा पण केली होती की दिलीप कुमार सानंदा आमदार होते आणि त्यांच्यावर, त्यांच्या वडिलांवर सावकारीचा गुन्हा दाखल होणार होता. तर त्यावेळेच्या म्हणजे आता ते त्याच्याबद्दल काही चर्चा झाली नाही नंतर, परंतु पोलिसांनी तो गुन्हा दाखल करायला सुरुवात केली होती. म्हणजे कदाचित त्यांनी गृहमंत्र्यांना विचारलं असेल. त्यानंतर विलासराव देशमुखांना फोन करावा लागला आणि ते जे पोलीस निरीक्षक होते, म्हणजे ते खरोखर त्यांच्या धाडसाचं कौतुक मानलं पाहिजे, तर त्यांनी स्टेशन डायरीमध्ये नोंदीत केली की माननीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचा फोन आल्यामुळे मी असं असं करतोय. आणि त्यानंतर सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे विलासराव देशमुखांचं मुख्यमंत्रीपद जाईल काय अशी भीती निर्माण झाली होती. त्यानंतर ते त्यांचं मुख्यमंत्रीपद जाऊन ते केंद्रामध्ये उद्योगमंत्री झाले, केंद्रीय हे, आणि त्यानंतर न्यायालयाने त्यांना 10 लाख रुपये दंड केला.
केंद्रीय
म्हणजे की ही फार मोठी किती नामुष्की आहे ना सरकारवर की एका गृहमंत्र्यांनी कदाचित त्यांना गो अहेड म्हणून सांगितलं असेल, परंतु मुख्यमंत्र्यांना फोन करावा लागला आणि मग मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट पोलीस निरीक्षक आणि जिल्हाधिकारी यांना फोन केला. आता गृहमंत्रीपदाचा आणखी एक गोष्ट म्हणजे आपल्याला जर गाव पातळीवरचं राजकारण आहे तर गाव पातळीवरच्या राजकारणामध्ये गृहमंत्रीपद अत्यंत आवश्यक असतं.
महत्वाचं
म्हणजे साधी गोष्ट म्हणजे आता नावं आपण घ्यायला नको, परंतु म्हणजे मला एका नेत्याने सांगितलं की ग्रामीण भागात राजकारणामध्ये ना पोलीस स्टेशन हे खूप सेंटर असतं. समजा गावामध्ये दोन गट आहेत, एक गट या बाजूचा, एक गट त्या बाजूचा आहे, तर ते जो विरोधी बाजूचा गट आहे ना, तर त्याच्या एक 2-3 नेत्यांना ना फक्त पोलीस स्टेशनमध्ये आणून बसवायचं, काही त्यांना काही बोलायचं नाही. 3 तास होतात, 4 तास होतात, आणून बसवायचं. तो माणूस काय होतो, तो चुळबुळ करायला लागतो, तो आपल्या नेत्याला फोन करतो आणि सांगतो, आणि त्या नेत्याचं जर ऐकलं नाही, समजा गृहमंत्री जर समजा त्या उदाहरणार्थ आपण आता तसं होणार नाही, पण उदाहरणार्थ भाजपचे किंवा अजितदादा आहेत आपले, आणि अजितदादा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, आणि त्यांना जर समजा बारामतीवरून फोन येत असेल की असं असं दादा ते पोलिसांना सांगा, आणि हे गृहमंत्रीपद जर समजा मुख्यमंत्र्यांकडे नसेल, Eknath शिंदेकडे असतील, तर ते त्यांना त्यांना फोन करावा लागेल, मग ते म्हणतील की बघू, मग त्यानंतर devendra fadnavis आंना करावं लागेल, मग devendra fadnavis आंना यांना करावं लागेल. तर हे सगळं जर टाळायचं असेल तर मला वाटतं की मुख्यमंत्र्यांकडे ते असणं फार गरजेचं आहे. आणि शेवटी भाजप आता वाढता पक्ष आहे, इतके जास्त आमदार आहेत, तर त्या आमदारांना सुद्धा थेट हे जे कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न आहेत ते थेट मुख्यमंत्र्यांकडे मांडता येऊ शकतात.
बरोबर. <clears throat> आता 2-3 दिवस मुख्यमंत्री त्यांच्या मूळगावी जाऊन थांबसले होते, विश्रांती घेतली त्यांनी, आजारी होते ते. पण या दरम्यान तुम्हाला आठवत असेल की भारतीय जनता पक्षाने शपथविधीची तारीख जाहीर केली, त्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार असंही जाहीर केलं. पण याचा अर्थ असा होता का की Eknath Shinde त्यांच्या मूळ गावी आहेत आणि भाजपनं मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी कधी होईल ते जाहीर केलं, तर याच्यामध्ये असं काही आहे का की Eknath शिंदेनी समजा मान्य नाही केलं तरीसुद्धा तो शपथविधी होणारच आहे?
अगदी म्हणजे हे खरं आपण चर्चा करण्यापेक्षा Eknath Shinde यांनी समजून घ्यायला हवं. भारतीय जनता पक्षाने एकतर हे जाहीर केलं. दुसरी गोष्ट म्हणजे आता आजच भारतीय जनता पक्षाने विजय रुपानी गुजरातचे माजी मुख्यमंत्री आणि निर्मला सीतारामन केंद्रीय अर्थमंत्री, तर ह्यांची निरीक्षक म्हणून नेमणूक केलेली आहे. म्हणजे ते आता भारतीय जनता पक्षाच्या म्हणजे जो एक तो सोपस्कार शेवटी पार पाडावाच लागतो. भारतीय जनता पक्षाच्या आमदारांशी बोलणार, मग त्यानंतर विधिमंडळ पक्षाची नियुक्ती होणार, निवड बैठक होणार आणि त्यानंतर त्यात विधिमंडळ पक्षाच्या पक्षनेतेपदाची निवडणूक होणार. आता हे सगळं भारतीय जनता पक्ष का करू शकतोय? म्हणजे पुन्हा एकदा आपल्याला 2014 मध्ये जावं लागेल की त्यावेळी जर 122 जागा असताना भारतीय जनता पक्षाने फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या तोंडी आश्वासनावर जर मुख्यमंत्रीपद केलं होतं, तर आता तर त्यांच्याकडं इतक्या जागा आहेत.
बरोबर,
आणि आत्ता राज्याच्या राजकारणाची स्थिती अशी आहे की अजित पवार तर सोबत आहेत, समजा अजित पवारही सोबत नाहीत तरीही ते हे विरोधक एकत्र नाहीत, त्याच्यामुळे ते आत्ता कुठल्याही म्हणजे सभागृहात ते बहुमत सिद्ध करू शकतील.
अजित पवार सोबत आहेत.
तर त्याच्यामुळे आता या ज्या सगळ्या गोष्टी असतात म्हणजे समजने वाले को इशारा काफी आहे असं म्हणतात. तर त्याच्यामुळे Eknath Shinde तर मला वाटतं खूप समजदार आहेत, खूप वास्तववादी राजकारण करतात. तर त्यांनी या सगळ्या गोष्टी करून जे काही पदरात पडतंय ते मिळवणं हे त्यांच्या दृष्टीने जास्त चांगलं होईल. कारण शेवटी कसं आहे की आपण एक गोष्ट तर लक्षात ठेवली पाहिजे की Eknath Shinde यांच्याबद्दल जी प्रकारची सहानुभूती होती आहे तर ती सहानुभूती त्यांनी घालू नये.
बरं, अगदी खरं आहे. समजदारीचं राजकारण 4-5 दिवसापूर्वी खरं त्यांनी केलं होतं. त्यांनी जाहीरपणे प्रेस कॉन्फरन्स घेऊन स्पष्टपणे सांगितलं होतं की आम्ही भाजपला मुख्यमंत्री पदासंदर्भात समर्थन देतोय. आणि गेले 4-5 दिवसात जे काही मधल्या काळात जे झालंय त्यामुळं कुठंतरी त्यांच्या समजदारीच्या राजकारणाला किंवा एकूण त्यांच्या प्रतिमेला कुठंतरी एक ज्याला आपण डागाळणं म्हणतो त्या दिशेनं त्यांची वाटचाल सुरू झाली. खरं तर राजकीय स्थिती अशी होती, भाजपचं मॅन्डेट असं होतं की Eknath शिंदेंनी स्वतःहूनच हे सगळं करायला हवं होतं, त्याच्यात त्यांचा मोठेपणा आणखी वाढला असता, पण दुर्दैवानं तसं होताना दिसत नाही. त्यांच्याकडनं काही गोष्टींची मागणी केली जाते, बार्गेनिंग केली जाते, अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. बोलताना ते वेगळं बोलतायत आणि प्रत्यक्ष चित्र वेगळं दिसते, अशी आत्ताची एकूण राजकीय स्थिती आहे. पुढच्या 2 दिवसामध्ये आता तुम्ही म्हटला तसं भाजपचे निरीक्षक येतील आणि विधिमंडळाचा गटनेता, त्या विधिमंडळ नेता त्यांचा निवडला जाईल. 5 तारखेला शपथविधी होणार आहे. दरम्यानच्या काळामध्ये Eknath शिंदेंनी जर 2 पावलं माघार घेऊन जर भाजपबरोबर जी मिळतील ती मंत्रिपदं घेऊन सत्तेत सहभागी झाले तर मला वाटतं महाराष्ट्र राजकारण अधिक सुरळीतपणे चालेल आणि त्याच्यामध्ये Eknath शिंदेंची जी काही त्यांचं जे काही राजकीय हित आहे ते सुद्धा साधलं जाईल असं वाटतं. बघूया आपण पुढच्या 2 दिवस अर्थात खूप महत्त्वाचे आहेत, त्याच्यात खूप राजकीय घडामोडी घडणार, आपण त्याच्यावर लक्ष ठेवून आहोत. तोपर्यंत यावेळी आपण इथं थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.